जालना शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. काल उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. आज उमेदवारांना चिन्हाचे वाटप केले जाणार आहे. या निवडणुकीमध्ये सेना आणि भाजपा स्वतंत्र बळावर लढत आहेत. <clears throat> भाजपाचे निवडणूक प्रमुख माजी आमदार कैलासजी गोरंट्याल साहेब यांच्याशी आपण या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया.
हे बघा, प्रचाराची रणनीती अशी की सेनासोबत भारतीय जनता पार्टीचा अलायन्स झाला पाहिजे या मतात आम्ही सर्व होतो. पण सीट शेअरिंगमध्ये त्यांनी जे आपला 36+ मागू लागले, त्यामुळे हे कुठं ना कुठं हा बिघाडी झालेली आहे आणि त्यांनी पूर्ण लोकांना एबी फॉर्म ते देऊ शकले नाही, पण आम्ही पूर्ण लोकांना म्हणजे 63 लोकांना दिलेले आहे आणि काही टेक्निकल अडचणीमध्ये दोन आमचे एबी फॉर्म रद्द झाले. आणि भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे की जिथं जिथं उमेदवार आहे तिथं तिथं आम्ही एबी फॉर्म दिले आणि उभा केले. तसं त्या भारतीय शिवसेनाला जमला नाही, काँग्रेसला जमला नाही, राष्ट्रवादीला जमला नाही, हे तीन प्रमुख पक्षाला जमला नाही, जे आम्हाला जमलं. आणि आमच्याकडे कॅन्डिडेट चेहरे, चेहऱ्यावर पण काही चालतात, पण त्यांच्याकडे चेहरे नव्हते. मग तुम्ही बघा, त्यांचे चेहरे बघा आणि आमचे चेहरे बघा, त्यामध्ये जालना जनतेला माहिती आहे की कोण निवडून येणार आणि कोणाला महापौर होईल, कोणत्या पक्षाचा महापौर होईल. हे बघा, सर्वात मोठ्या अगोदर हे सांगतो की महात्मा फुले मार्केट पाडण्याचा पाप कोण केला, जे पापी आहे त्याला या इलेक्शनमध्ये लोकांनी दोषी ठरला पाहिजे आणि ज्या लोकांनी पाडले त्यांना पाडायचं असं जनतेने ठरविलेलं आहे. आणि 100% आम्ही महात्मा फुले मार्केट बांधून देणार, प्रायोरिटीवर आमची ती केस. आमचा तर अंदाज आहे की 36+ आमची चालेल, 36+ देणार आहे आमचे. पार्टी डिसाईड करेल, वरिष्ठ जे आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस भाऊ जे डिसिजन घेईल ते आम्हाला मान्य आहे.